सिडकोच्या मुख्य नियंत्रक अनधिकृत बांधकामे नवी मुंबई विभागामार्फत दिनांक सव्वीस नऊ दोन हजार चोवीस रोजी तळोजा नोड येथे निष्कासन मोहीम राबवून तळोजा P M A Y हायवेला लागून असलेली हॉटेल क्लासिक, आठ गॅरेजेस तसेच इतर अनधिकृत रोडलगत असलेली दुकाने याचे यशस्वीरित्या निष्कासन करण्यात आले. सदरील बांधकामे अंदाजे क्षेत्र तीन हजार चौरस मीटर असून वर नमूद अतिक्रमणे सिडकोच्या प्रचलित नियमावली व धोरणांचा भंग करून व सिडको महामंडळाकडून कोणत्याही प्रकारची अधिकृत परवानगी न घेता उभारण्यात आली असल्यामुळे निष्कासित करण्यात आली. अतिक्रमण विभागाचे अधिकारी व स्थानिक पोलीस अधिकारी व कर्मचारी, सिडको पोलीस पथक, सिडकोचे सुरक्षा रक्षक आणि महाराष्ट्र सुरक्षा मंडळाचे सुरक्षा रक्षक यांच्या सहभागाने यशस्वीपणे ही कारवाई राबवण्यात आली. तसेच या कारवाईसाठी एक जे सी बी, एक पोकलेन, सहा जीप, दहा कामगार वापरण्यात आले. Bureau report Taloja, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.